सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मित्रांनो, हा व्हिडिओ बघून घ्या.
माझा गुन्हा, मला चीड येत नाही, हाच माझा गुन्हा. दोष देऊ.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं हे भव्य दिव्य स्मारक निगडी pune येथील आहे. या स्मारकाच्या समोरून महामेट्रोचा ब्रिज होणार आहे आणि हा महामेट्रोचा ब्रिज जर झाला तर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाची विटंबना होण्याची शक्यता आहे. मातंग समाजाचं अस्तित्व मिटवण्याचं षडयंत्र चालू आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचं विटंबना थांबवण्यासाठी, मातंग समाजाच्या अस्तित्वासाठी येत्या 6 जूनला पिंपरी चिंचवड शहर पुणेच्या वतीने महामोर्चा आयोजित केलेला आहे. तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मातंग समाजाला आव्हान करतो की आपण या 6 जूनच्या महामोर्चाला उपस्थित राहून मातंग समाजाचं अस्तित्व जागृत करावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून मातंग समाजापर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती. जय हिंद, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.